उन्हाचा तीव्र तडाखा आणि पाण्याची तीव्र टंचाई असताना अकोल्यातील नागरिकांना तहान भागवण्यासाठी वणवण करावी लागत आहे. मात्र दुसरीकडे अकोला akot रस्त्यावर अनेक ठिकाणी जल विभागामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. उन्हाळ्याच्या तीव्रतेत पाण्यासाठी त्रस्त असलेल्या अकोल्यातील नागरिकांना आणखी एका त्रासाचा सामना करावा लागत आहे. अकोला akot रस्त्यावर अनेक ठिकाणी जल विभागाद्वारे बसवलेल्या एअर वॉलमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. यामुळे एका बाजूला पाणी टंचाईची कृत्रिम झळ निर्माण होत आहे, तर दुसरीकडे अमूल्य जलसंपत्तीचा अपव्यय होत आहे. रस्त्यावरून वाहणाऱ्या वाहनांमुळे अनेकदा हे एअर वॉल्व तुटतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात पाणी गळत राहते. याची दखल घेण्यासाठी वारंवार तक्रार करूनही जलविभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. परिणामी पाणी असूनही अकोल्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईची तीव्रता वाढत आहे. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधून घेण्यासाठी नागरिकांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. स्थानिकांनी जलविभागाला तातडीने कारवाई करण्याची आणि वाया जाणाऱ्या पाण्याचा योग्य वापर करण्याची मागणी केली आहे. तसेच पाणी पुरवठा व्यवस्थेत सुधारणा करण्याची आणि पाणी गळती रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याचीही नागरिकांनी मागणी केली आहे. उन्हाळ्याच्या या कठीण काळात पाणी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचा अपव्यय टाळणे आवश्यक आहे. जलविभागाने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन नागरिकांना पुरेसे आणि शुद्ध पाणी पुरवण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे.